जाणार सुटला. शितोळे नगर निमसोडकरांच्या मैदानातला बावन्न सुटला आणि बावन्न मध्ये सुंदर अशी लढत चालू झाली. एक गाडी बाद झाली. इकडे सहा जणांच्यात लढत चालू आहे. राखीव तासात गाडी लक्ष द्या. पुढे तोंडा उभे राहिले. अतिशय सुंदर लढत झाली. गट क्रमांक बावन्न चा निकाल आहे. तास क्रमांक सहा वरून धावलेली गाडी जय बाळवा तरसर सोन्यावर तरसर आरजू अल्ताफ मुलांनी तोंडवली. ही गाडी विजय झाली. विजयावर गाडी मालकाचं, त्यावर बसणाऱ्या चालकाचं हार्दिक अभिनंदन. गाडी सेमीला पात्र. तोंडवलीकर तेवढी नावच सांगून जावा. होय, तासात झालेल्या बाहेर पाठी.